तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सध्या झालेलं आहे बाहेर पावसाचं वातावरण आणि या पावसाच्या वातावरणात मी आत यामध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तुमच्यासाठी. सो डेफिनेटली मित्रांनो, खूप चांगला आणि अत्यंत सुंदर असा आल्हाददायक वातावरण बाहेर झालेलं आहे. तुमच्या इथे काय परिस्थिती आहे हे नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मित्रांनो, काही दिवसांआधी तुमच्यासोबत या ठिकाणी एक व्हिडिओ शेअर केला होता. माझ्या मते साधारणतः 8 दिवसांअगोदर ह्या ठिकाणी हा व्हिडिओ मी शेअर केलेला होता एका अपकमिंग IPOबद्दल. ओरियंट टेक हा असं या IPOचं नाव होतं आणि मी तुम्हाला असे सांगितलं होतं की ही जी कंपनी आहे ती एक टेक कंपनी आहे आणि टेक कंपनी असल्या कारणाने IPOची जी काही लिस्टिंग आहे ती ह्या पद्धतीने काय होऊ शकते, चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी होऊ शकते आणि अर्थातच तसाच आपल्याला रिस्पॉन्ससुद्धा मिळताना ह्या ठिकाणी दिसत आहे. I don't know की तुमच्यापैकी किती लोकांनी ह्या IPOसाठी अप्लाय केलेला आहे, पण सध्या परिस्थिती खूप चांगली ह्या IPOमध्ये होताना आपल्याला दिसत आहे. लिस्टिंग गेन्स मित्रांनो अराउंड 40% आसपास मिळू शकतात असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसनुसार ह्या ठिकाणी सांगितलं जात आहे. पण जर आपण ह्या ठिकाणी एकदा सबस्क्रिप्शन डेटावर नजर टाकलीत मित्रांनो, तर सबस्क्रिप्शन डेटा खूप चांगला ह्या ठिकाणी बनताना दिसतोय. खूप चांगल्या पद्धतीनं सबस्क्रिप्शन डेटा ह्या ठिकाणी बिल्टअप होताना दिसत आहे. 154.84 पट म्हणजे मित्रांनो ऑलमोस्ट 155 पट हा IPO काय झालेला आहे, सबस्क्राईब झालेला आहे. म्हणजे इतकी चांगली डिमांड ह्या IPOला मिळालेली आहे आणि आता इतकी चांगली सबस्क्रिप्शन मिळालेली नाही, ह्या गोष्टीची प्रोबॅबिलिटी खूप जास्त वाढलेली आहे की हा IPO काय देऊ शकतो, 100% रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी नक्कीच प्रदान करू शकतो. मी तुम्हाला ह्या अगोदरही सांगितलेलं आहे, ज्या सर्व्हिस सेक्टरच्या कंपन्या असतात मित्रांनो, त्यांचे जे IPO असतात ते जनरली काय होतात, ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ओपन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण ह्या कंपन्यांचे कसं असते, फंडामेंटल्स खूप जास्त स्ट्रॉंग असतात, असेट्स कमी असल्या कारणाने मेंटेनन्स यांचा कमी असतो आणि जेणेकरून ह्यांना लॉंग टर्ममध्ये चांगला प्रॉफिट मिळतो. आणि त्यामुळे मी ही तुम्हाला सांगितलं होतं की ह्या IPOवर तुम्ही काय करू शकता, नक्कीच लक्ष ठेवू शकता. हा IPO तुम्हाला एक चांगले रिटर्न देऊ शकतो असं मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं होतं. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.